तुमची जेवढी तीव्रता आहे ना तेवढीच माझी सुद्धा तळमळ आहे. हे काही तुम्ही राजकीय समजू नका. माझं घर, आमचे वडील सत्याऐंशी वर्षाचे आहेत, आजही ते मनोज दादांच्या या ह्याच्यामध्ये ते पुढे आजही. त्याच्यामुळं राजकारण आम्ही कधी आणि समाजाचा विषय हा कधी चालणार नाही. मला वैयक्तिक जे काय आणूही नाही, आणणार नाही आम्ही कधी.
मित्र, ह्या लढ्याला सगळ्यात मोठं पाठबळ आहे.
मराठा महासंघाची चळवळ ऐका ना, मी आता हे आवाज तो जास्त लांब नेत नाही, पण मराठा महासंघाच्या चळवळीपासून आमचे वडील या चळवळीत किंवा ह्याच्यात आहेत, आरक्षणाच्या चळवळीत.
नाही आहे पाठबळ, नाही असं म्हणत नाही कोणी.
त्याच्यामुळं हा जो विषय आहे ती व्यक्ती एवढाच संबंध आहे की मी Mahayuti तल्या राष्ट्रवादीचा आमदार आहे आणि ते भाजपच्या विधान परिषदेचे आमदार.
पण हे दरवेळेस असं आरक्षण उधळून
पण तरी सुद्धा तुम्ही मला बोलणं, तुम्ही मला जाब विचारणं म्हणा, हे आहे, मी Mahayuti च्या सरकारमधला आहे.
सरकारमधले ना तुम्ही.
बरोबर. हा विषय मी माझे नेते जे काय आहेत बरं का, माझे नेते जे काय आहेत अजित दादांच्या कानावर मी टाकल.
आणि पाच मिनिटं झालं आता आले बघितलं.
असं जर झालं तर ह्याचा आम्हाला सुद्धा त्रास होईल ना.
हा नाही, शंभर टक्के होणार.
माझे मतदार जे काय, माझे लोक, माझे सहकारी, माझ्यासाठी जीवा जीवाचं रान करणारे लोक, त्यांच्या तुम्ही हे करताय ना, त्यांना तुम्ही चॅलेंज करताय, त्यांच्या जखमेवर तुम्ही मीठ चोळण्याचं काम करताय.
गेवराईचे आमदार आहेत ना.
आपण शेवटी Mahayuti त ते मित्रपक्ष आहे, त्यांना आपण हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. आणि हा विषय जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हा विषय कुठंतरी आता
तितक्या लवकर.
राजे एकच सांगतो, राजे एकच सांगतो, एक मिनिट एक मिनिट एकच सांगतो, जर उद्या संध्याकाळपर्यंत या या लांडनी माफी नाही मागितली मराठा
मार्गी लागला पाहिजे, ही माझी भूमिका. जर परत सत्ताधारी कोणी जरी बोलला की त्याला उचलला नाही.
हा,
समाजाची तर उद्या या उपोषण करतोय मी. आम्ही उपोषणाच्या ह्याच्यातनं तिथनं मुंबईला जाणार आणि नाही त्याला जर धरला तर आम्ही मराठ्याचं
हे बोलणं चुकीचं आहे ना त्यांचं.
एकदम
सरकार सरकारमधल्या लोकांनी
एक दिवस त्याला म्हणा पाणी न पिता तू इथं राहा येऊन दादांसोबत.
हे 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 बोलणं जे काय आहे त्याच्यावर
सरकारमधल्या लोकांनी ह्या उपोषणाची टिंगलटवाळी करू नये, सगळ्यात महत्वाचा विषय आहे.
तसा विषय होतो, तसा विषय होतो. पण हा विषय मी
मजाक कलेल.
जरा भैया इकडे सरका ना, महिला पण बोलायला जरा दोन मिनिटं.
Mahayuti तला तो मित्रपक्ष म्हणून दादांच्या माझ्या नेत्यापर्यंत मी हा विषय नेऊ शकतो, हे मी
तुम्ही तर हमेशा असतायच माझ्याजवळ.
समाजाच्या बाजूने तुम्ही निवडून आलेले असतात आणि पुन्हा तुम्ही हा तुम्ही हा
सांगतो. शंभर टक्के आले, शंभर टक्के, ह्याच्यात काय तू मतच.
पण दादा, आता माझं असं म्हणणं आहे की आता ही आठवी आठवी वेळ आहे दादांची उपोषण करायची, तर सरळच असं म्हणजे असं म्हणतात की ही नाटकं करते, ही करते, ह्यांना लाज वाटायला पाहिजे ह्या
दरवेळेस हे असं उपोषण उधळून टाकणं योग्य नाही सर.
आता आता लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, हे जे विषय मी आलोच ह्याच्यामुळं आणि
सरकारला देखील.
बरोबर आहे, यायलाच पाहिजे सर, तुम्ही यायलाच पाहिजे.
इथून मी आता संध्याकाळी ऐका ना, मी संध्याकाळी मी मुंबईला चाललोय. माझी उद्या दुपारी किंवा परवाच्या दिवशी सकाळी आठ वाजता माझी अपॉइंटमेंट अजितदादांबरोबर आहे. मी त्यांना हेच विषय सांगणार आहे. सगळ्यात महत्वाचा हे किती बसायला लावायचं कुठंतरी
आणखीन एक मुद्दा भैया,
बरोबर आहे, शंभर टक्के.
आता ह्या सरकारमध्ये एवढा मोठा कौल दिलेला आहे आपल्याला, तर अशा वेळेस आता आपली जबाबदारी मराठवाड्यामध्ये हे जे काही आरक्षणाचं एवढं आंदोलन सुरू आहे, हे सारखं सारखं आपण त्यांना उपोषणाला बसून
हा, आंदोलन.
किती ते बसवणार?
आपल्याला काय साध्य करायचं
हा, काय साध्य?
आणि आणि
हा विषय मी मांडतो. तुम्ही त्याच्या बाबतीत निश्चिंत राहा.
पण आणि आणखीन एक माझा मुद्दा आहे भैया, की म्हातारे आजोबा आहेत ना, त्यांना चक्कर आली, ते सत्तर वर्षाचे आहेत.
मी
जर काय कमी जास्त झालं त्या आजोबांना तर आम्ही ह्या सरकारना सोडणार नाही.
तर काय करायचं?
आम्ही शांत बसणार नाही.
त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा.
वातावरण
नाही तर आम्हाला अशी मदत करा, तिथं न्यायला मदत करा सगळ्या महिलांना एवढं.
एवढं मला.